हा, इथं झणझणीत आमटी करत बसलो म्हणजे माणसाला बघितलं का तोंडाला पाणी सुटावं. काय कळतं बिळतं का नाही? पाहुणे आले, ते भाऊजाई आले, परत भाऊजाई पण लागते, ननंद पण लागते. काय कळतं बिळतं का नाही तुम्हाला? आ आले माणूस, पाणी द्यावं काय द्यावं, नुसतं बघत बसा माझ्या तोंडाला.
झालं झालं तुझं?
काय झालं? निघू काय आता?
तू भांडणं करायला आली का मला बोलायला आली?
बोलायला म्हणजे एकतर आलंय माणूस एवढ्या दिवसातनं भेट.
केवढ्या दिवसात ना आलंय?
आता कधी दिवाळीला गाठ पडलेली, आता दिवाळी हाय का नाही? द्या की थोडी, मारा तोंडावर.
लाडू राहिले बघ बेसनचं, फक्त देऊ का?
खावा ते तुम्हीच लाडू, राहिलेलं सुरलेलं देता होय मला चार राहिलेलं.
मग तिकडं भाऊ बसलाय, तुझ्या भावाला विचारायचं, मला सांगायचं नाही आत्ता.
सगळं करंजा चकल्या उडवून टाकले आणि लाडू देऊ का म्हण तुला?
सांगायला लागले. मग काय खायचं नाही का? तसंच ठेवायचे का?
मग खावा की मग, भाऊजा येईल म्हणून तिला पण ठेवावं थोडं.
तू काय घेऊन आली ग मला दिवाळीचं?
काय मी तिथं आल्यावर बस खाऊ घातले.
मी काय खाल्लं नाही, काय सुद्धा खाल्लं नाही मी, ना चिकली ना चिवडा ना शंकर.
चिकली नसते, चिकली गावाचं नसते.
ऐ, तू मी भांडा लागले काय?
हा.
मला हसवू नको. चिकले असू नाही तर चकले असू, तुला काय
बर पाणी तर मारा की तोंडावर मग आमच्या. तोंडावर मारा नाही तर मोबाईलवर मार चला.
मी पाणी पण देणार नाही आणि चहा पण देणार नाही. जा, तुला कोणी सांगितलं?
मी मी चहा पितच नाही, मला नको तुमचा चहा, राहू द्या तुम्हाला. काय बे, असली कुठं ननंद असते बे तेव्हा?
ना मग असली भाऊजाई असते व्हय तेव्हा?
मग अशीच भाऊजाई असते, विचारा कुणाला पण.
अशीच ननंद असते, कळलं का? ननंद हाय म्हणून तर तू आहे.
आता का करावं?
हा, मग माझा भाऊ किती गुन्हे आहे माहिती का?
ननंद आहे म्हणून. हा, मला माहिती आहे की किती गुन्हे आहे तुमचा भाऊ.
हा, थांब की येऊ दे की.
मी आहे म्हणून टिकली.
अगं बाया बाया, नाहीतर कधीच गेली असती म्हणावं, मी हाय म्हणून टिकली म्हणे. टिकली तर टिकली, नाही तर हुकली.
कपाळावर टिकली आहे का?
हाय हाय. बघ बाया, बघा बघा मैत्रिणी कशी बोलायला लागली. माझा भाऊ तिकडे बाहेर गेलाय तवर भांडून घ्यायला लागली मला.
मग? तवाच भांडायचं असते भाऊ नसताना, नाहीतर भाऊ मध्ये मध्ये बोलतोय.
आय, तू माझी आई आहे का हिची आई आहे तू?
माझी आहे, माझी आता. हा, त्यामुळंच काय म्हणणे नाही त्या.
नाही, माझी आहे.
आत्या इकडे या तुम्ही, अजिबात त्यांची साईड घ्यायची नाही.
तिकडे सगळे, मी जाते निघून आता बाहेर.
आता काय करू?
कोणाची साईड नाही, मी जाते बाहेर तिकडं.
नाही, माझी आहे, तुझी आई नाही, कळलं का?
माझी आहे माझी.
माझी आहे.
आधी होती तुमची, आता माझी आहे.
माझी आहे ना?
चुकलंच आहे.
माझी आहे ना बाबा, ती ती दुसरी येईल नाही तर माझी माझी करत.
ती आता जरा कालवा जरा गप आहे. इथं त्यांच्यासाठी चालू आहे आपलं. तुम्हाला काय तर वाटल दाखव काय आहे. पनीर आहे, पनीर.
पनीर.
हं.
टिक्का, मटर पनीर टिक्का.
हं.
ओके.
तर आले बघा भांडायला खास. नंदला म्हणलं भांडावं, दिवाळी येताना आणली नाही, आणलं तर तसला कडक लाडू आणला होता, नवऱ्याला चाव सुद्धा ना.
ए, ते मी नाही आणला.
मी बेसनचा लाडू आणला होता.
आणि मग ती कुठनं आला व्हिडिओ?
ती तायडीनं आणला होता, मी नव्हता आणला.
तायडीनं लाडू तर केलत का ह्यावेळेस?
मला काय माहिती आता.
लाडू तुमचाच होता, फक्त ती चावायची ऍक्टिंग करत होत.
वा, म्हणजे सगळं आम्हीच हे करायचं का प्रत्येक वेळेस?
मग मग.
हा, म्हणजे तुम्ही चुका करणार आणि आम्हाला भांडा लावणार काय?
मग भांडणं तो बनताय.
काय करायचं चाललंय?
अहो, आपल्या फॅन लोकांना भांडलेलं लय आवडते, म्हणलं भांडावं जरा.
नाही हो, आम्ही काय भांड बिंडत नसतो तसलं.
आता उद्यापासून काट्याच घेता आम्ही.
हा.
फॅन लोकांना लय आवडतंय म्हणून भांडलेलं.
तुम्हाला कॉमेडी केलेली बी आवडत नाही, आम्ही भांडणं
हा.
आता आपण किती किती मेहनत करून व्हिडिओ काढतो,
केलेली.
हा.
ते पण
तिकडं मोहळ आल्यावर.
काय म्हणते ती, काय फालतूगिरी केली म्हणते ती, एवढं मेहनत करून आम्ही
हा.
आता मारामारी खेळायला मग तुम्हाला वाटत मग खरंच मारामारी ते पटत नाही तुम्हाला.
व्हिडिओ करतो. एक
काय पटतंय तर काय नेमकं सांगा.
हे कोण मग हे असं धरपकड धरपकड.
तर पकड पकड.
या तिकडे टेंबीच्या माळावर, मग बघतो तुम्हाला.
हा.
तर
नेमकं काय पटतं ते विचार पडलाय मला.
चला, आम्ही लय दिवसात नाकलो आलता, म्हणलं ताई संग व्हिडिओ तर काढावा. आता झाला व्हिडिओ, चला मग इथंच.
हा, मस्त आम्ही पनीरची भाजी केली, मस्त बैंगन केले, भात केलाय, चपाती केली, आणखीन काय केलंय ग?
हं. हं.
कोशिंबीर केली या खायला.
पापडी. पापडी.
हा, पापडी केली
हं.
पापडी केली.
या खायला.
या खायला, आम्ही गेल्यावर या.
हा,
चला.
आल्यावर गेल्यावर कशाला बाई, चला.
चला चला.